अशा प्रकारे राबणी केली जाते मित्रांनो. तुमच्याकडे करतात की नाही बोला. तर आपली राबणी झालेली आहे बघा. तर आता आपल्याला पेटून झालेला आहे मित्रांनो एक. मग आई आज कुठं काय जायचा?
अरे राब करायला जायचं आहे.
राब करायचं. तर मित्रांनो पावसाळा आता जवळ येतो, भात लावणी वगैरे, भात लावणी वगैरे.
अरे राब करायचा आहे ना, तर तो करून ये ना. आता पाणी पण जोर कर ना, जिकून तिकून वारा पाणी या लागला,
त्याची मुलं आता जरा जमीन भाजून घ्यायची, म्हणजे मग भात पेरला ना की एकदम व्यवस्थित निघतो, एवढा जोर येतो.
जिकून तिकून वारा पाणी या लागला ना.
आता पाऊस पण पडायला लागला, काल वगैरे पडला थोडा, त्याची मुलं आज पटकन राबणी करून घेतो आम्ही.
हा
तर चला आता जाऊयात शेतावर. तर चला राबणी करायला.
चला
तुमच्याकडे काय बोलतात राबणीला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला,
चला आता राबणी करायला जाऊ टाकू ना.
आता राबणी कराय. आईनी पाटी घेतली, काय पाला बिला जिटा बिटा काय मस्त. माचीस घेतली पेटवायला.
काय येईल ना नाही आयो काही घे ना माचीस.
हा माचीसच विसरली पेटवायचा आहे ना, अशी ती बात. तुमची सगळी पब्लिक जमा झाली, कोणी नागडा उघडा, सगळी पब्लिक उघडी झाली, सगळी गरम होतं ना, त्याच्यामुळे कपडा बिपडं पोरा पण घालायला बघत नाही. माचीस पण भेटली, बाबू दाखवतो माचीस बघा, ई भेटली का रे. तर चला आपण चाललो शेतावर. बघा पब्लिक आपली किती आहे. तर चाललो आम्ही शेतावर राबणी करायला. चल ना बाबू पुढे, बाबू पटकन. नाही बायू नाही आलेल, नाही आलेल बायू, बायू घरी जीव पक्क्याचा.
परकाशचा आहे तो परकाशचा. ये राबणी करायला चाललो.
तर चला जाऊयात राबणीवर, आता शेतावर भेटू. चला जाला बिला टाकलेला आहे बघा, पाला कसा राबणी करायला जमा करतात, असा पाला राबणीसाठी जमा करायला लागतो.
बाबू धर काय
बाबू घे, ऊन लागतो म्हणून बाबूनी प्लास्टिकची थैली घेतली डोक्यावर. तर सगळी पोरा पण कामाला लागली आपली सगळी पब्लिक. आणि आमचा छोटा बाबू लागलाय नागडाच बघायला. सगळी पब्लिक लागली पाला जमा करायला बघा. आणि हवा बघा किती जोरात सुटले बघा, पाऊस आता आला जवळ, बघा किती जोरात पाला बिला उडायला लागलाय बघा मित्रांनो. त्याचे मुलं आता राबणी करून घेतो आम्ही.
अरे येतो ना, आता पाणी पडले आहे त्या भात भरायला ना, जमा केला का सगळा भातावर आणून टाकतो.
हा हा काय
हा तो रोपा बारीक होता ना, तसं त्याची भरसा होय.
हा काय.
सगळी पब्लिक पाला जरा जमा करायला लागले. पटापट करा रे पोरा हो. नाही हो, आमचा जरा आलशी बाबू आहे, यो काही काम करायला बघत नाही थोडा ना रे. आता काय बसला, काय करतो काय माहित, त्याला भूक लागली का. तर पाटी भरली आमची पाल्याची. सगळा कचरा वगैरे सगळा आता जमा करायचा. आणि हवा बघा किती जोरात सुटले. आणि भाऊ तिकडे नुसताच काड्या तोडायला लागला एक एक. एक तर चला जाऊयात. पाटी भरली आणि उचलताना आणि भाऊ जाला साफ करायला लागलाय. तर चला आता शेतावर जाऊयात तिकडं राबणी करायला. बघा अजून पाट्याचा इथं बघा राब करायला लावलाय. अगोदर पण भरपूर आणून टाकला इथं. काय काय जमा तुरी बिरींचा उडीद वगैरे त्याचा सगळा इथं जमा केलाय. मग सगळी जमीन भाजून घ्यायची, मग इथं आपली भात पेरणी होईल. बघा तर असा जमा करूयात हळूहळू. तर चला अजून जाऊयात. इथं पाला टाकायचा आहे अजून, चला जाऊयात. पाला टाकला, चालली आई परत. तर चला पाला जमा करून घेऊया. इकडे आता जरा पोरांना पण ताकद आली. तर शालेवाल्यांना सुट्टी आहे ना, त्याच्यामुळं पोरा पण मेहनत जरा मदत करतात. बघा हेल्प करतात किती. अशा प्रकारे राबणी केली जाते मित्रांनो. तुमच्याकडे करतात की नाही बोला. एवढे मेहनत करतात शेतकरी तेव्हा कुठं आपल्या. बघा साक्षी पण उचलायला लागली आणि चालली काम करते साक्षी पण. आईच्या मागं मागं गेली साक्षी पण. बाबू सांगतो नाकट्या आणलाय. आई चालली भारण आणायला. भारण म्हणजे काय तुम्हाला दाखवतो. भारण म्हणजे आता ही जेवढी पाला पाचोला टाकलाय ना त्याच्यावर थोडी माती नवीन खोदलेली असते ना ती आणून टाकायची. म्हणजे ती थोडी माती भाजते आणि त्याच्यावर भात मग पेटवला का भात परला की एकदम उपजाऊ जमीन होते, उपजाऊ.
उपजावच बोलतात की काय ते. हे बघा भारण, याला भारण बोलतात. माती तूस वगैरे, तूस खाली पण करतात भारण. इथं आग लागलेली आहे थोडी तरी, कोणी लावलेली काय माहीत. हे बघा भारण, याला बोलतात भारण. आता हे भारण घ्यायचा आणि त्याच्यावर जाऊन पसरायचा. आणि पहिला इकडे किती हिरवीगार झाडं होती बोरीची वगैरे, आता बघा सगळा पाला त्याचा झाला, एवढा उष्णता आहे. चला भारण काय ही पार आहे ना. इकडं वांगी बघ किती पडल्यात, वांग्याच्या बिया ना त्या. तर भारायला लावला आईने, बघा व्यवस्थित पण असा भारतात सगळीकडं. याला बोलतात राबणी आणि भारणी. भारायचा बिरायचा मस्त राबणी, मग याच्यात भात परायचा. तर तुम्हाला दाखवू भात परायला लावला का कसा भात परतात वगैरे सर्व. यावर्षी शेतीचा तुम्हाला सर्व दाखवणार. आपला चॅनल आला ना तुम्हाला सर्व माहिती भेटेल आपल्या चॅनल मार्फत. त्यामुळे व्हिडिओला जरा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जरा आमच्या चॅनलला सपोर्ट करा. हा
झाला भारला.
भारला, असा भारून झाला तर अजून दुसरा पुढं भारती भारून घेतील पूर्ण. तर चला आता आपण थोडा वेळ थांबू. थोडा बघा पेटवलाय तरी आई जवळच, कारण की त्यांना सवय आहे राबणी बिबणीची, त्याची मुलं.
अरे एखादा हिरवा बिरवा गेला तर विझवाय लाग ना.
हा म्हणजे कुठं आग बीग गेली, कुठं उडली, दुसरीकडे लागली, कुठं जायची भीती असते म्हणून ते जवळच राहतात.
बाजूला गेली लोखंडची लागला विझवाय लागत, पटकनची धावाय लागत असा.
हा तर बघा आपली राबणी झाली, झाली म्हणजे अजून बाकी आहे भरपूर, पण हा पहिला राब झाला आम्ही. दुसरा पण पेटवायचा आहे का? तो राहू दे ना, नाही तर त्याच्यात टाकायचा असेल तर मग पेटवून घे ना.
नाही, तो खाली पेटू, सकाळी देव पेटू.
हा
राग जाल तिकडे. सकाळी मग देव पेटवून, सचिन येईल तर तिकडे पेटवून पेटवून पेटवाय सांगू.
कुठं भाजला शेतात. आणि बघा आग बघा कुठपर्यंत आली, बांधावर लगे आली. तर आपली राबणी झालेली आहे बघा. तर आता आपल्याला पेटून झालेला आहे मित्रांनो, एक नंबर भाजणी झालेली आहे, राब भाजणी. आता फक्त मग तो बघा याच्यात आपण मस्त भात पेरणार पाऊस पडला का एकदम. बघा कशी जमीन भाजली आपली, एकदम जमीन भाजून झाली.
याला बोलतात राम भाजणी.
लागलं ना, नाही तर त्याच्यात काय होय, गवत फार होय.
आ गवर होतो मग, गवत होतं.
गवत गवत.
भाजणी नाही केली तर गवत होतं ना.
हा, गवत फार होय तर त्या कसा लही गवत त्या सगळा त्या खरना टाइमपास निसता असा.
गवत होतं. खोदायला म्हणजे नंतर भाजणी नाही केली तर गवत वगैरे भरपूर होतं, भात पेरायला जमत नाही.
हा, एक वेल लागायची तिथं एक दिस लागत.
म्हणजे एक वे हा.
एक वेलन खणायचा ना तर दोढा दिसायला पण नाही खणवायचा, असा गवत झाला तर. तर त्याच्या काय भाजल्यावर त्याच्यावर कसा भात पण चांगला होय ना, गवत पण कमी होय असं.
किती वाजले रे?
नाही बघा, गरमीत उभी राहिली तर कसा चेहरा चमकतो.
चला आता. जमत काय करशील रे, घाम पण फार निघ, ऊन पण लाग, पण त्या काय आपले शेतकरी माणसं ना, थोडीशी जागा तरी पण ती कसाहीच लागे ना, कसल्याशिवाय काय भेट ना.
हम्म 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 हम्म.
चला चला.
चला.
तर चला, आपली राबणी आग वगैरे विझून झालेली आहे.
साक्षी, चल घे टोपला घे, ये ते पेटू दे बाबू, तिकडं अजून परत ते पेटवायला लागल.
तर चला जाऊया आता घरी. बघा कशी मित्रांनो आपली राबणी झाली. त्यानंतर पेटवायला लागेल.
हा चला,
तर चला जाऊया आता घरी, दुसरी पण काम आहेत आपल्याला.
आता दुसरी पण काम आहेत, पण भांडी पाणी करायला लागल.
तर चला जाऊयात. तर बघा मित्रांनो, आपली राबणी कशी झाली, एकदम कडकशे. आता भात पेरायला याच्यात पाऊस पडला तरी चालेल, भात पेरायला आम्ही मोकले. तर Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जरा सपोर्ट करा आपल्या फॅमिलीला.
Bye bye.
तर चला बाय बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.
तर पाटी वगैरे ठेवून झाली आमची, आता आम्ही पोहोचलो घरी. बघा.